तर आमच्या मामाकडे ना एक खूपच मस्त गाय होती, ती मला लय आवडायची. मी रोज तिला चारा पाणी धुवून काढायचो रोज, हा नियमितपणे. मग एकदा काय झालं, मामा मला म्हटले, जा रे त्या गायला थोडं फिरवून आण, शेताबितामध्ये जाऊन ये, तिला काहीतरी चारा खाऊन आण. तर जसा मामा आम्हाला म्हटले तसं मी त्या गायला घेऊन गेलो. जेव्हा मी तिला नेत होतो, गाय पुढं पुढं, मी तिच्या पाठीमागं पाठीमागं जात होतो. कहाणी में ट्विस्ट असा झाला की मला लागली दोन नंबर. मला वाटलं की गाय रोज जाती चारा खायला, जशी ती जाती तशी ती येत पण असेल, हो ना. पण मी काय केलं, त्या गाईला सोडून दिलं. आणि मग संध्याकाळ झाली आणि मग मामा ड्युटीवर ना आले. मग ते म्हणले, काय रे गाय दिसत नाही. मी म्हटले, सकाळी मी तिला सोडून दिली चारा खायला, येत असेल, रस्त्यात असेल. मामा माझे एवढे चिडले माझ्यावर, आमचं पूर्ण खानदान लागलं त्या गाईच्या पाठीमागं. पाचव्या दिवशी एक गावातल्याच एका माणसाने गाय आम्हाला परत आणून दिली. तेव्हा माझ्या जीवात जीव राहिला. तुमच्याकडे पण गाय असेल ना तर असं सोडून नका देऊ, परत आणत जावा. तर मंडळी, भेटूया पुढच्या kissa त.